श्री गणपती देवस्थान संस्थान पाळज यांच्याकडून पूरग्रस्तांसाठी पाच लाख रुपयांची मदत निधी नमस्कार लोकस्ता न्यूज मध्ये आपले स्वागत पाहूया बातमीपत्र विस्ताराने महाराष्ट्रात अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेती व सर्वसामान्यांचे न भरून निघणारे नुकसान झाले आहे याची सामाजिक जाण ठेवून श्री गणपती देवस्थान पाळज तालुका भोकर जिल्हा नांदेड या ट्रस्ट वतीने आज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी नांदेड यांच्या मार्फत मुख्यमंत्री सहायता निधी महाराष्ट्र राज्य यांच्याकडे पूरग्रस्तांसाठी मदत निधी म्हणून पाच लाख रुपयांचा चेक जमा करण्यात आला आहे यावेळी ट्रस्टचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते लोकस्थाचा वृत्तांत या वर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये फार भयंकर अतिवृष्टी झाल्यामुळे आम्ही ह्या आमच्या पाळस देवस्थान करून शेतकऱ्यांचा अवनात नुकसान झाल्यामुळे आमच्या गणपती ट्रस्ट करून सहायता निधी म्हणून पाच लक्ष रुपये आम्ही आमच्या संस्थेकडून प्राप्त केलेलं आहे कारण आपल्या एवढी मोठी भयंकर परिस्थिती झाल्यामुळे हे लक्षात घेऊन आमच्या नांदेड जिल्ह्यामधले भोकर तालुक्यामध्ये पाळस हे प्रसिद्ध देवस्थान असल्यामुळे त्या गणपतीच्या ट्रस्टकडून आम्ही विचार करून शेतकऱ्यांना कुठेतरी कमीत कमी आमच्या सह निधी फेकाव म्हणून आम्ही पाच लक्ष निधीची प्राप्त केलेली आहे आम्ही कलेक्टर साहेबाला येऊन हा प्राप्त चक गेलेला आहे आमच्या पाळज येथील हे गणपती नवसाला पावणार गणपती म्हणून प्रसिद्ध झालेला आहे ह्या आमच्या पाळज येथे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला गणपती स्थापना झाली आणि ही लाकडाची मूर्ती आहे पण अकरा दिवसामध्ये आमच्या पाळज येथे दर्शनासाठी कर्नाटक महाराष्ट्र आणि तेलंगणा मोठ्या प्रमाणे भावी येतात आणि अकरा दिवसामध्ये त्या दर्शन घेतात आणि त्यांच्या मनात मनोकामना पूर्ण करून घेतात त्यामुळे आमच्या या पाळसदेवस्थानला लाखोंची गर्दी दरवर्षीप्रमाणे दरवर्षी वाढत आहे त्याकरिता या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र शासनाकडून ते आम्हाला ह्या देवस्थानाकडे चांगल्या प्रकारे व्यवसाय करतात आणि आमचे आमदार आमच्या नांदेड जिल्ह्याचे खासदार अशोकराव चव्हाण साहेब हे पण आमच्या मतदारसंघातले असल्यामुळे हे देवस्थान प्रसिद्ध झाल्यामुळे आणि साहेबाचा फार मोठा विकास निधीमध्ये बी त्यांचा सहकार्य भेटतो मंदिर हे आमच्या ग्रामीण भागामुळे असल्यामुळे शेतकऱ्यांचा सगळ्यात लक्षात घेऊन तर आमच्या गणपतीकडून आम्ही शेतकऱ्याकडे फार मोठ्या गंभीरपणे लक्ष येतो त्यामुळे आम्ही प्राप्त पाच लाखाची निधी शेतकऱ्याच्या साहित्य निधी म्हणून आम्ही प्राप्त केलेला आहे महाराज की जय आम्ही फारजून गणपती मंदिर ट्रस्ट कडून आम्ही कमिटी माणसे आलेले आहेत कलेक्टर साहेबांना भेटून शेत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं जास्त नुकसान झाल्यामुळे पाऊस जास्त झाल्यामुळं अतिवृष्टी निर्माण झाल्यामुळे आम्ही ट्रस्टी सगळे बसून मिटिंग घेऊन आम्ही मुख्यमंत्री सहायता निधी पाच लक्षाची धनराशी कलेक्टर साहेबांना सोपवून मुख्यमंत्र्यांना मदत मुख्यमंत्र्यांना चेकतर्फे पॅक्स करून दिलेले आहे त्यासाठी आम्ही नांदेला येऊन कलेक्टर साहेबांना भेटून दिलेलं आहे चेक, चेक पाच लक्ष पाच लक्ष धनराशी मुख्यमंत्री सहायता निधी शेतकरी पूरग्रस्तांसाठी आमच्याजवळ ट्रस्टीकडून देण्यात आलेला आहे